uddhav thakare यांनी आपल्या पक्षाच्या सतरा लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली, तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी आठ लोकसभा उमेदवारांची यादी घोषित केली. या यादीवर एक नजर टाकली तर किमान पाच मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. या पाच पैकी हिंगोली लोकसभा मतदारसंघात देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी लढत होणार आहे. यापैकी कुणाचं पारडं जड राहील, जनतेचा कौल एकनाथ शिंदेंच्या उमेदवाराला की उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला राहील, या लोकसभा मतदारसंघाचं गणित नेमकं कसं आहे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. राज्याच्या राजकारणातील भूकंप आणि प्रामुख्यानं शिवसेनेत पडलेली उभी फूट याचा मराठवाड्यातील शिवसेनेचं वर्चस्व असलेल्या भागांत मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. त्यात हिंगोलीचा सुद्धा समावेश होता. हिंगोलीचे खासदार hemant patil यांनीही शिंदेंबरोबर सत्ताधारी गटात जाण्याचा निर्णय घेतला. तर कळमनुरीमधून आमदार असलेले संतोष बांगर यांनी आधी ठाकरेंबरोबर आणि नंतर शिंदेंबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मराठवाड्यातील शिवसेनेचं आणि प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही दिवसांत हिंगोली मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. फुटीनंतर काही महिन्यांत उद्धव ठाकरे यांनी हिंगोलीमध्ये घेतलेल्या सभेला हिंगोलीकरांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं, त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये ठामपणे मतदारसंघासाठी आग्रह करत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा असूनही जागा वाटपात ठाकरेंनी हा मतदारसंघ मिळवला. तसंच गेल्या दोन महिन्यांत उद्धव ठाकरेंनी Hingoli Loksabha मतदारसंघाची बांधणी केल्याचं दिसून आलं. तर महायुतीच्या जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये हा मतदारसंघ अडकला होता. मात्र हा तिढा सुटला आणि हिंगोलीची जागा eknath shinde यांच्याकडेच राहिली. हिंगोलीमध्ये शिंदे सेनेचे hemant patil विरुद्ध ठाकरे सेनेचे नागेश पाटील आष्टीकर असा सामना रंगणार आहे. Hingoli Loksabha मतदारसंघामध्ये हिंगोली, वसमत आणि कळमनुरी हे हिंगोलीतील तीन, तर किनवट आणि हदगाव हे नांदेडमधील दोन आणि उमरखेड या यवतमाळ जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. ग्रामीण भागाचा समावेश असल्यानं कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक मुद्दे या मतदारसंघात महत्त्वाचे आहेत. नागेश पाटील आष्टीकर हे हदगावचे माजी आमदार राहिलेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ते हदगावमधून विजयी झाले होते. ग्रामपंचायत पातळीपासून काम केलेलं असल्यानं त्यांचा जनसंपर्क चांगला असल्याचं बोललं जातं. तर तत्कालीन काँग्रेस नेते अशोक चव्हाणांचा या मतदारसंघावर चांगला प्रभाव आहे. पण अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असल्यानं विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार hemant patil यांना त्याचा फायदा होऊ शकतो. इथं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची लढत कशी झाली होती यावर एक नजर टाकली असता दोन हजार चौदामध्ये भाजप आणि मोदींची लाट असूनही काँग्रेसला तारणारे जे महाराष्ट्रातले मोजके मतदारसंघ होते त्यापैकी हिंगोली मतदारसंघ देखील एक होता. राहुल गांधींचे निकटवर्तीय दिवंगत नेते राजीव सातव यांनी मोदी लाटेमध्ये सुद्धा इथं काँग्रेसला विजय मिळवून दिला होता. हिंगोलीतून दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचे तत्कालीन खासदार सुभाष वानखेडे यांना राजीव सातव यांनी अवघ्या काही हजारांच्या फरकानं पराभूत केलं होतं. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये वानखेडे यांनी पुन्हा उमेदवारीसाठी दावा केला होता, पण शिवसेनेनं सुभाष वानखेडे यांना उमेदवारी न देता hemant patil यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे वानखेडेंनी बंडखोरी करत काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. पण hemant patil यांनी दोन लाख सत्याहत्तर हजार आठशे छप्पन्न मतांनी सुभाष वानखेडेंचा पराभव केला होता. hemant patil यांना पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे बारा मतं मिळाली होती, तर सुभाष वानखेडेंना तीन लाख आठ हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली होती. तर वंचितचे उमेदवार मोहन राठोड यांनी एक लाख सत्याहत्तर हजार एक्कावन्न इतकी मतं मिळवली होती. सुभाष वानखेडे यांच्या बंडखोरीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला या मतदारसंघात धक्का देण्यात यश मिळेल असं काँग्रेसला वाटलं होतं, पण त्यावेळी मतदारसंघातून hemant patil यांना पाठिंबा मिळाल्याचं दिसून आलं. आता यावेळी मात्र चित्र वेगळं आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार असल्याने शिवसेनेचेच दोन उमेदवार आमने सामने असणार आहेत. अशा स्थितीत मराठवाड्यातील शिवसेनेचा मतदार eknath shinde यांच्या पाठीशी उभा राहणार की uddhav thakare यांचं नेतृत्व भक्कम करणार हे निवडणुकीच्या निकालावरूनच स्पष्ट होणार आहे. तुम्हाला हिंगोलीतील होणाऱ्या या लढतीविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.